राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर यांच्या वतीने पावन पर्व छटपूजेनिमित्त पाणी वाटपाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या आदेशाने सदर उपक्रम रायलादेवी तलाव, वागळे इस्टेट, ठाणे येथे राबवण्यात आला. छट पूजेचे महत्त्व उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात आहे. छट पूजा ही उत्तर भारतातील स्त्रिया करीत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे आणि हेच महत्त्व ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहराच्या वतीने पाणी वाटप करण्यात आले. सदर उपक्रमाच्या वेळी माजी नगरसेवक व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुहास देसाई, सचिव महाराष्ट्र प्रदेश रमेश इंदिसे, ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरचिटणीस मोहम्मद जिया सय्यद, व्यापारी सेल उपाध्यक्ष आदेश सिंग, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष भागवत भद्रे, अध्यक्ष कोपरी पाचपाखाडी विधानसभा अजित ओझा, कार्याध्यक्ष आरोग्य सेल संतोष यादव, सरचिटणीस युवक ठाणे जिल्हा विष्णू घाडगे, अध्यक्ष असंघटित कामगार सेल ठाणे शहर तौफिक शेख, सरचिटणीस ठाणे जिल्हा रमेश शेख तसेच युवा कार्यकर्ते, इतर पदाधिकारी व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उपक्रमाचे आयोजन आदेश सिंह, उपाध्यक्ष व्यापारी सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे यांच्या वतीने करण्यात आले.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे छट पूजेच्या निमित्ताने पाणी वाटप करण्यात आलं.
छट महापूर्वाची पूजा असते वर्षानुवर्ष. मग इथे कार्यक्रम हा असतो. प्रत्येक तलावावर आम्ही आता भेटीगाठी करत करत पुढे चाललेलो आहे.
व्यापारी सेलचे आमचे उपाध्यक्ष आदित सिंग आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून हा पाणी वाटपाचा, पाणी द्यायचा स्टॉल, एक पवन पुण्याचा स्टॉल आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून, सगळ्यांनी मिळून लावलेला आहे आणि गेले माझे दोन तास हा स्टॉल चालू आहे. तर त्यांना भेटी द्यायला, धावती भेट द्यायला आम्ही इथे आलेलो आहे. आजच्या या छटपूजे छटपर्वाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना छटपूजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दादा, छठ पूजा मैयाला आपण ठाणेकरांच्या वतीने अ, काय मागणी करा?
छ- छठ छठ मैयाकडे आपण काय मागणी कराल?
ठाणेकरांसाठी काय मागणी?
सगळ्यांना सुखी, समृद्धी आणि निरोगी आयुष्य देऊ या मातेकडे एवढीच इच्छा प्रगट.
नमस्कार. आज ठाणे शहरातील तमाम नागरिकांना या छटमैया पूजेच्या निमित्तानं आम्ही राष्ट्रवादीतर्फे खूप खूप अभिनंदन करून शुभेच्छा देत आहोत की आपल्या सगळ्यांच्या जीवनात या छटपूजा मैयाच्या निमित्तानं आनंद, आरोग्य, धन दौलत आणि सुख शांती आणि देशाची भरभराट लाभो. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक सचिव म्हणून आपला शुभेच्छा देतो.
आज ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचा उद्योग व्यापार सेल जो आहे त्याचे उपाध्यक्ष आदेश सिंग आणि ठाणे विधानसभा युथ काँग्रेसचे जे आमचे अ, अध्यक्ष आहेत विनीत अरे अजित ओझा, या दोघांनी मिळून खूप अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. पाणीचा दान किंवा पाणी आपण एक जे आस्था आज छठ पूजासाठी माणसं येणार आहेत त्यांना आम्ही पाणी पुरवून एक पुण्यचं काम करतोय. त्यानिमित्त मला इकडे येऊन खूप चांगला वाटतो आणि मी यांना शुभेच्छा देतो की खूप चांगला कार्यक्रम आहे. देवाने त्यांच्याकडून खूप चांगला कार्यक्रम करून घेतला आणि छठ मैयाला विनंती आहे की यांच्या आयुष्यात भरभर खुशी देऊन यांना यशस्वी करावा, हीच माझा हाच माझे दोन शब्द आहे.
मैं आदेश सिंह.
सर सर क्या कहेंगे आप? बड़े पैमाने आज आपने पानी वाटप का कार्यक्रम यहाँ पे किया है, क्या कहने चाहेंगे?
सर, पानी वाटप का कार्य एक पुण्य का कार्य है. राष्ट्रवादी की तरफ से, राष्ट्रवादी पार्टी की तरफ से ये प्रोग्राम हमारे परांजपे साहब, नजीम मुल्ला साहब, सुभाष देसाई साहब, रमेश सिंधसे साहब, इन लोग के द्वारा आयोजक करने के लिए प्रोग्राम कहा गया. मैं व्यापार मंडल उपाध्यक्ष आदेश सिंह एक प्रोग्राम रायला देवी में किया और छठ मैया में पानी पिलाना बहुत पुण्य का काम माना जाता है. ये उत्तर भारतीयों का सबसे उच्च त्योहार में छठ मैया की गिनती होती है.
अच्छा, कितने लोगों को आपने यहाँ पे पानी बांटा है?
अभी तक हम लोगों ने पांच हजार से ज्यादा लोगों को पानी का.
ये आपका पहला ही उप- उपक्रम है यहाँ पे आपके यहाँ पे?
जी जी सर.
तो हर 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 साल छठ पूजा यहाँ पे होती है?
हर साल छठ पूजा होगी. राष्ट्रवादी परिवार हर साल छठ पूजा में चढ़ बढ़ के भाग लेगा.